डहाणू परिसरात सध्या मोकाट गुरांचा सुळसुळाट वाढला असून या गुरांच्या कळपांमुळे शेतजमिनीच्या नुकसानीबरोबरच रस्त्यांवर अपघात होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. रस्त्यांवर कळपाने मोकाट फिरणाऱ्या गुरांमुळे अनेक अपघात होऊन नागरिकांसोबत गुरांचे सुद्धा जीव गेले आहेत. मोकाट गुरांमुळे भात शेतीचे मोठे नुकसान होत आहे. संपूर्ण परिसरात हीच परिस्थिती असल्यामुळे प्रशासनाने या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन अशा अपघाताच्या घटना व शेतकऱ्यांचे नुकसान रोखण्यासाठी सर्व स्तरांवर नागरिकांच्या व गुरांच्या सुरक्षतेसाठी योग्य उपाययोजना करण्यात यावी. तसेच पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, असे निवेदन अखिल भारतीय किसान सभा जिल्हा कमिटीमार्फत उपजिल्हाधिकारी सत्यम गांधी यांना देण्यात आले. रस्त्यावर मुक्तपणे फिरणाऱ्या गुरांच्या कळपांमुळे वाहन चालकांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो. अपघातांच्या घटना रोखण्यासाठी प्रशासनाने तात्काळ कारवाई करून गुरांना सुरक्षित ठेवण्यासाठी कोंडवाडे उभारण्याची गरज आहे, तर शेतकऱ्यांच्या पिकांचेही रक्षण होईल. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचेही रक्षण होईल. तर स्थानिक प्रशासनाने यावर तातडीने निर्णय घेऊन उपाययोजना केल्यास डहाणू परिसरातील शेतकरी व रहिवाशांना दिलासा मिळू शकतो. यावेळी अखिल भारतीय किसान सभा पालघर जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत घोरखना, रडका कलांगडा, जनवादी महिला संघटना अध्यक्ष लाहनी दोडा, कमलेश राबड, कल्पेश दळवी, शैलेश कुवरा आणि इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. News police reporter Ashraf Khan, Dahanu.